दुसरीकडे मराठा आरक्षणाला केंद्र सरकारने नकार दर्शवत पुन्हा एकदा हा निर्णय राज्यावर सोपवलेला आहे. मराठा आरक्षणामध्ये जे काही अडथळे आहेत त्यावर राज्य सरकारच तोडगा काढू शकतं असंही केंद्राने म्हटलंय. याबद्दल केंद्राच्या सामाजिक न्याय विभागाने उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात शपथपत्र दाखल केलं. मराठा समाजाचा प्रगती अहवाल नोंदवत मराठा जातीला आरक्षण देता येणार नाही असं या शपथपत्रात केंद्राने म्हटलंय. मात्र राज्य सरकारची इच्छा असेल तर त्यावर तोडगा निघू शकतो असंही शपथपत्रात म्हटलं गेलंय. त्यामुळे राज्य सरकार आता काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हे पिटिशन खारिज करावं अशी विनंती करणं म्हणजे केंद्र शासनाने सुद्धा मराठा आरक्षणाच्या बाबतीत हात झटकल्यासारखा आहे आणि मराठा समाजावर अन्याय करण्याची ही भूमिका असल्याचं मी या ठिकाणी समजतो. आता फक्त राज्य शासनाचा रिप्लाय येण्याचं बाकी आहे. निश्चित राज्य शासन काय भूमिका घेते याच्याकडे मराठवाड्यातील मराठा समाजाचं या ठिकाणी लक्ष आहे. निश्चित राज्य शासनाने जर या ठिकाणी योग्य भूमिका नाही घेतलं तर आम्ही या ठिकाणी या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा आम्ही निश्चितपणे ठोठावू. मराठा समाजावर मराठवाड्यातील कदापि या ठिकाणी मूळ ओबीसी आरक्षणामध्ये जो काही हक्क आज हिरावून घेतला आहे तो कदापि आम्ही सोडणार नाही.